नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमस्कार. मी Sudam Gund, Miracle Agri Green Ahmedabad, Mahesh Maheshwari यांच्याकडून आलेलो आहे. आणि आज आपण इथे रेठरे हरणाक्ष, तालुका वाळवा, जिल्हा सांगली येथे आलेलो आहे. आणि आपण हा जो EBC plant बसवला आहे तो 2 वर्षापूर्वी बसवला आहे. त्याच्यावर एक आडसाली पीक काढलेलं आहे सरांनी. तर त्यांच्याकडे आलो आहे आपण, त्यांच्याकडनं त्यांची ओळख आणि माहिती घेऊयात.
नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
मी अजित मोहन पवार, रेठरे हरणाक्ष, सांगली. आत्ता आपण ज्या प्लॉटमध्ये उभा आहे हा ऊसाचा खोडवा प्लॉट आहे. 1 जुलै 2023 रोजी याच 18 गुंठ्याच्या क्षेत्रामध्ये आपण 86032 या वाणाची 4.5 फूट सरीमध्ये लागण केलेली होती. तत्पूर्वी जानेवारी महिन्यामध्ये आपण आपल्या शेतावरती EBCचा प्लॅन्ट उभा केला आणि त्याचं रेग्युलर उत्पादन चालू केलं आणि त्यावेळच्या इतर पिकामध्ये वापर चालू केला. त्याचवेळी एक विचार आला की एक प्लॉट आपण पूर्ण EBCवरती आणि सेंद्रिय पद्धतीचा ऊसाचा करावा. मग ह्या प्लॉटमध्ये 1 जुलै 2023पासून ऊस तोडणीपर्यंत म्हणजेच डिसेंबर 2024पर्यंत सातत्यानं आपण EBCचा वापर केला. त्याच्यामध्ये आपण पाटपाण्यातून EBC सोडलं आणि फवारणीमधून सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आपण EBCचा वापर केला गेला. EBCचा फवारणीमध्ये वापर करत असताना ऊस उगवून आल्यापासून ते हातपंपानं शक्य आहे तिथंपर्यंत साधारणपणे 7 ते 8 फवारण्या पहिल्या पिकासाठी आपण घेतलेल्या होत्या आणि साधारणपणे 2 ते 2,500 लिटर EBC हे पहिल्या पिकामध्ये आपण दिलेलं होतं आणि त्याच्यामध्ये अत्यंत समाधानकारक म्हणजे साधारणपणे 45 ते 46 टन इतकं उत्पन्न आलं. आणि गूळ म्हणाल तर गूळ 5 टनापेक्षा जास्त, 5 टन 100 किलो इतका गूळ आपण त्यातून तयार करू शकलो.
आता मला सांगा, हे 18 गुंठे लागवड आहे आणि 18 गुंठेमध्ये तुम्ही सांगितलं की साधारण 42 ते 45 टन तुमचं ऊसाचं उत्पादन आलं आहे.
हो.
म्हणजे समजा तुम्ही सगळा गूळ जर बनवला असेल आणि त्याची 13% रिकव्हरी आपण जर पकडली आणि 5100 किलो जो गूळ सरांनी तयार केला असेल तर सरांचं पहिल्यांदा अभिनंदन की इतक्या कमी क्षेत्रामध्ये त्यांनी अतिशय आकर्षक उत्पादन काढलेलं आहे.
धन्यवाद.
सर, साधारण पहिल्या पिकानंतर तुमच्या मातीमध्ये तुम्हाला काय फरक दिसला की ज्यावेळेस हार्वेस्टिंग झालं आणि इंटर कल्टिवेशनसाठी तुम्ही माती हातात घेऊन बघितली, तुम्हाला मातीमध्ये काय फरक दिसला?
मातीमध्ये अत्यंत सुधारणा झाली, म्हणजेच माती भुसभुशीत झाली आणि माती आत्ताही आपण हातामध्ये जर घेतली तर एक त्याला वेगळ्या पद्धतीचा सुगंध आहे. जसं की उन्हाळ्यामध्ये पाऊस पडल्यानंतर मातीचा जसा सुगंध दरवळतो इतपत सुगंध आहे. आणि पिकाची वाढ आणि पिकाचं शायनिंग हे फक्त पिकापुरतं नाही तर आम्हाला अनुभवात आलं की ते गुळामध्ये सुद्धा उतरलं. आज गूळ बनवून साधारणपणे एक वर्ष 11 महिने होत आलेत तरी अजून आहे असा गूळ आहे. आणि मार्केटमध्ये आपण गूळ लोकांसाठी विक्रीलाही उपलब्ध करून दिला. त्याचबरोबर आपल्या EBC प्लॅन्टसाठी प्रामुख्यानं आणि देशी गायींच्यासाठी या गुळाचा आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये वापर करतो.
आणि दुसरं असं की सर, तुमचा ऊस पहिलं अडथाली पीक तुटून गेल्यानंतर तुम्ही ज्यावेळेस तोडणी केली आणि त्या सगळ्याचा गूळ बनवला, साधारण एक महिना तुमची तोडणी गेली असेल.
हो.
आणि त्यानंतर मग तुम्ही खोडव्याचं नियोजन केलं, तर खोडव्याचं नियोजन करताना प्रामुख्याने तुम्ही कुठल्या कुठल्या गोष्टी केल्या?
खोडव्याचं नियोजन करत असताना पहिल्यांदा आपण या प्लॉटची पालाकुट्टी करून घेतली आणि त्याच्यामध्ये EBCचा सातत्यानं वापर सुरू केला. पाटपाण्यातून EBC असेल आणि खोडवा फुटून आल्यापासून ते शक्य आहे तिथंपर्यंत आणि एक वेळ ड्रोनही आपण खोडव्यासाठी EBCचा फवारणी स्वरूपामध्ये वापर केला.
अरे वा, चांगली गोष्ट आहे. म्हणजे आधुनिक तंत्रज्ञानाची पण तुम्ही मदत घेतलेली आहे.
ड्रोनचा वापर करणं गरजच पडली, कारण की खोडवा एवढ्या उत्तम पद्धतीनं आला आणि मे महिन्यामध्ये पाऊस सुरू झाल्यामुळं ऊस अचानक पडल्यामुळं आपल्याला फवारणी घेणं शक्य नव्हतं. त्यावेळी आपण ड्रोनचा वापर करून एक फवारणीसुद्धा घेतली.
आता मला सांगा की साधारण आता ह्या वर्षी बंपर पाऊस झालेला आहे. जवळ तुम्ही जसं सांगितलं की 13 मेपासून जो पाऊस चालू झाला आहे तो अगदी माझ्या माहितीप्रमाणे 10 ऑक्टोबरपर्यंत पाऊस होता.
हो हो हो.
एवढ्या पावसाच्या परिस्थितीमध्ये तुम्ही पाणी देऊ शकला नाही, तरीसुद्धा ऊसाची इतकी चांगली डेव्हलपमेंट झाली आहे. तर अगोदरच्या पिकामध्ये जो EBCचा वापर केलेला आहे त्याचा हा परिणाम आहे असं तुम्हाला वाटतंय का?
नक्कीच त्याचा हा परिणाम आहे. यावर्षी काय झालं, वातावरणातील बदल, पावसाळा एक महिन्यापूर्वी आला, त्याचबरोबर सातत्यानं पाऊस आणि ह्या आपल्या प्लॉटला ड्रीप नसल्याकारणानं आम्ही पाटपाणी तेवढ्या पटीमध्ये देऊ शकलो नाही. त्यामुळे थोडंसं EBCचं प्रमाण आमच्याकडून कमी झालं, पण ज्या ज्यावेळी शक्य झालं त्या त्यावेळी आम्ही जास्त क्वांटिटीमध्ये EBC वापरण्याचा प्रयत्न केला. आणि जादा पाऊस आणि ढगाळ वातावरणामुळं आम्ही बाकीचे जर रासायनिकचे किंवा इतर प्लॉट जर आमचेही पाहिले तर इतकीशी डेव्हलपमेंट दिसत नाही आणि ह्या प्लॉटमध्ये दिसते. त्याचं कारणच असं वाटतंय की हे EBCचा इफेक्ट आहे आणि याच्यामध्ये आम्ही अत्यंत समाधानी आहे.
जनरली काय होतं सर की पिकांचा अभ्यास केला, वातावरण बदलाचा अभ्यास जर केला तर साधारण जास्त थंडी असेल तरीसुद्धा पिकावर ताण येतो आणि कांड लांब आपरं पडतं. जास्त उष्णता असेल, यावेळी उष्णता पण जास्त होती, उष्णता असेल तर तरी पण कांड आपरं पडतं आणि जास्त पाणी असेल तरी पण आपरं पडतं. पण तुमचं तसं काही दिसत नाही. कांड्याची जी ऊसाची डेव्हलपमेंट आहे, पहिल्या कांड्यापासून शेवटच्या कांड्यापर्यंत तुमची लांबी एकसारखी आहे.
कांडीपासून.
म्हणजे EBC जीवामृत हे अँटीटेस्टचं पण काम करतं की जैविक अजैविक जे ताण आहेत पिकावर येणारे ते पिकावरचे ताण डायरेक्ट पिकावर परिणाम होऊन न देणं हे पण काम करू शकतं असं तुम्हाला वाटतंय का?
100%. कारण बाकी प्लॉटचा जर आपण विचार करता, काही प्लॉटला पाणी रेग्युलर देऊनही आपल्या पिकावरती ताण दिसत होता, परंतु या प्लॉटमध्ये तितकासा ताण दिसला नाही. कदाचित तो ताण या पिकाला जाणवला नाही, त्यामुळेच तर एवढी चांगल्या पद्धतीनं डेव्हलपमेंट आहे. एका याच्यामध्ये साधारणपणे 7-8 इतक्या पद्धतीचे तुटण्यायोग्य अशा पद्धतीचे ऊसांची संख्या आहे आणि प्रत्येक ऊस हा अपेक्षित. आता हे थोडं एका आपण बाजूला आहोत, याच्या आतमध्ये जर गेलो आणि ऊसाची साईज चांगली आहे आणि संख्याही मेंटेन आहे.
साधारण एका ऊसात कांड्यांची संख्या किती आहे?
साधारणपणे एकसारखी लांब कांडी आहे, त्यामुळं काही ऊसाच्यामध्ये 23, 24, 25 पर्यंत सुद्धा कांड्यांची संख्या इथं दिसते. अडसालीच्या पहिल्या पिकामध्ये ती कांड्यांची संख्या 45 प्लस इतपत गेलेली होती.
अरे वा, हा आपण मागे तुमचा व्हिडिओ प्रसारित केलाच होता, त्यावेळेस पण बघितलं.
हा,
आणि शेतकरी मित्रांनो, सांगायला खरं तर आनंद आहे की एका पिकात पहिल्या पिकाचा आपण व्हिडिओ केला होता, दुसऱ्या पिकाचाही व्हिडिओ करणे असं मला वाटलं आणि इथपर्यंत ती ओढ मला सरांच्यापर्यंत घेऊन आली. आणि ह्या पिकाची पण डेव्हलपमेंट जनरली काय होतं की पहिलं पीक चांगलं असतं आणि नंतर तर पीक चांगलं येत नाही, पण इथं वेगळी परिस्थिती आहे. सर मला एक सांगा, साधारण तुम्ही खोडव्यातल्या एका बेटातल्या ऊसांची संख्या आणि साधारण एक ह्या 18 गुंठ्यामध्ये असणाऱ्या बेटांच्या जर कॅल्क्युलेशन केलं तर यावर्षी तुम्हाला किती उत्पादन अपेक्षित आहे याच्यातून येईल असं वाटतंय?
खरं सांगायचं झालं तर ज्यावेळी रासायनिकचं करत होतो तर त्यावेळी या आमच्या प्लॉटमध्ये 18 ते 20 टन उत्पादन निघत होतं. परंतु ह्यात दुसरं हे पीक आहे ज्याला आपण एकही ग्रॅम रासायनिक न वापरता यावेळी आपण 25 टनापेक्षा जास्त आणि चांगल्या पद्धतीचा गूळ तयार करू शकू अशी आम्हाला खात्री वाटते.
ह्या तुलनेत आता ह्या वर्षी तुमच्या भागातला पाऊसमान बघता, मी आता इस्लामपूरवरनं रोडनी येत होतो तर त्या ऊसांची परिस्थिती अशी होती की 10 टनसुद्धा ऊस निघणार नाही.
ते सोरू होते, अडथळे होते का खोडा होता माहीत नाही मला, पण तुमच्याकडच्या ऊसांची परिस्थिती बघून मला खूप बरं वाटलं. तर साधारण तुमचं निरीक्षण काय आहे? कारण ऑलरेडी तुम्ही या क्षेत्रात आहात आणि एका साखर कारखान्याशी संबंधित काम करत आहात, त्यामुळे तुम्हाला तुलनात्मक अभ्यास माहीत असेल.
ह्या वर्षी सरासरी खूप कमी आहे, मग ते आडसाली पिकाची असू दे किंवा खोडवा पिकाची. त्याचं कारण की साधारणपणे आमच्या परिसरामध्ये 6 महिन्यापेक्षा जास्त कालावधीला सातत्यानं पाऊस राहिला आणि ऊस पिकाला स्वच्छ सूर्यप्रकाश आवश्यक असतो. सातत्यानं ढगाळ वातावरणामुळं जमिनीच्या मधील अन्नद्रव्य ही पिकाला घेता आली नाहीत आणि वाढ तितकी जोमदार झालेली नाही. मग साधारणपणे प्रत्येक शेतकऱ्याचं खोडव्यामध्ये सुद्धा चांगलीच चांगलं उत्पादन घ्यायचं म्हटलं तरी एकरी 40 टन हे चांगल्या पद्धतीनं नियोजन केलं असलं तरीही आत्ता ह्या वर्षी शक्य होताना दिसत नाही. तर त्या मानानं ह्या आपल्या पिकामध्ये आम्ही अत्यंत समाधानी आहोत.
धन्यवाद सर, तुम्ही अतिशय चांगली माहिती दिली. बाकीच्या जे ऊस उत्पादक शेतकरी आहेत त्यासाठी तुम्ही काय संदेश देऊ शकाल त्यांना?
आता मला ह्या परिसरामध्ये नाही तर सर्वच ऊस उत्पादकांना एक माझं मत व्यक्त करायचं आहे. आपल्याला भविष्यामध्ये ऊस उत्पादन टिकवायचं असेल तर मातीचं आरोग्य टिकवणं अत्यंत आवश्यक आहे आणि मातीचं आरोग्य टिकवण्यासाठी आपल्या सर्वांच्या शेतकऱ्यांच्या शेतावरती EBCचा प्लॅन्ट असणंही आवश्यक आहे, हे मी अनुभवातून आपणास सांगू इच्छितो.
अजून एक सर, मला आता आठवलं, मी एक विचारतो तुम्हाला. बऱ्याच शेतकऱ्यांचं मत असतं की EBC जीवामृत तयार करण्यासाठी खूप खर्चिक गोष्ट आहे, तर साधारण तुमचा काय अनुभव आहे या संदर्भात?
आता प्रत्येक गोष्ट मला असं वाटतं की शेतकऱ्याकडे शेती आहे आणि EBCसाठी लागणाऱ्या सगळ्याच गोष्टी शेतीतून येतात, तर बहुतांश गोष्टींची निर्मिती आपण जर आपल्या लेवलला केली तर मला वाटतं EBCचा खर्चामध्ये आपण मोठ्या प्रमाणात कपात करू शकतो. त्यामध्ये देशी गाईचं स्वतः आपण सांभाळ करणं आवश्यक आहे. गुळामध्ये सगळ्यात जास्त खर्च होतो आणि गूळ विश्वासानं मार्केटमध्ये मिळत नाही. तर आपण जर अशा पद्धतीचा छोटा प्लॉट करून जर गुळाची निर्मिती केली, तो EBCमध्ये जर वापर केला तर चांगल्या पद्धतीनं खर्चामध्ये कपात होऊ शकते.
धन्यवाद सर, खूप चांगली माहिती दिली, खूप खूप आभार. मित्रांनो, जर तुम्हाला ऊस शेतीचं भविष्यकाळ अतिशय चांगला करायचा असेल आणि आपल्या पुढच्या पिढीला सातबाऱ्याचा नुसता कागद न देता चांगल्या जमीन जर द्यायची असेल तर जरूर EBC plant बसवा, त्याचा जीवामृतचा वापर करा.
नमस्ते.
हे सगळं मिळवण्यासाठी माझा फोन नंबर आहे 9130519625. धन्यवाद.